नमस्कार, मी प्राची साळुंखे. Saam Sanjivani या आरोग्य विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण पाहिलं मागच्या भागात आपण मधुमेहाविषयी माहिती जाणून घेतली होती आणि त्या भागाला मिळालेला प्रतिसाद पाहता आजही आपण मधुमेह टाळता येतो का या विषयावरच पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. मधुमेह टाळता येतो का या विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडल्या गेलेले आहेत, आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आत्मसंतुलन विलेज केंद्र कार्लाचे डॉक्टर मालविका तांबे. मॅडम, आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही देखील डॉक्टर मालविका तांबे यांना आरोग्य संबंधी कुठलेही प्रश्न थेट विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खरं तर मॅम, लास्ट टाइम आपण मधुमेह हाच विषय घेतलेला आणि आपल्याला जे फोन कॉल्स आले होते आणि ऑन डिमांड की तुम्ही पुन्हा आम्हाला भरपूर सारी माहिती हवी आहे की मधुमेह टाळता येतो का किंवा मधुमेह झाल्यानंतर काय, तर त्यामुळे आपण आज पुन्हा एकदा हा विषय निवडलेला आहे.
हो. येस. करेक्ट.
तर पहिलाच प्रश्न, खरंच मधुमेह टाळता येतो का?
अगदी बघा, कुठलाही आजार आहे ना, त्याच्याविषयी आपण जर का थोडी काळजी घेतली तर त्याला टाळता येणं शक्यच असतं. आता कसं आहे, ते टाळणं आपल्याला दोन वर्षाकरता जमतंय, पाच वर्षाकरता जमतंय, वीस वर्षाकरता जमतंय, हे आपल्या डिसिप्लिनवरती डिपेंडंट असतं. तर जसं आपण पाहिलं की आता कोरोनासारखा मोठा आजार आपल्याकडे होऊन गेला, तर ज्या लोकांनी डिसिप्लिन पाळलं, मास्क व्यवस्थित लावला, सॅनिटायझेशन व्यवस्थित केलं, डिस्टन्सिंग पाळलं, तर त्यांना हा कोरोना झाला नाही किंवा त्याचा त्रास जो आहे तो कमी प्रमाणात झाला. तर तसं कुठल्याही आजाराचं आपण पाहिलं तर आपल्याला त्याच्याकरता थोडीशी काळजी घेतली आपल्या दैनंदिन रुटीनची किंवा आपलं जे काही खाणं पिणं आहे त्याची, तर थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींना प्रतिबंध करता येणं शक्य असतं. आणि मधुमेहासारखी तर गोष्ट आहे की जी कंप्लीटली आपल्या लाईफस्टाईलवरती जास्त डिपेंडंट आहे, त्याच्याकरता तर थोडी सुरुवातीपासून काळजी घेतलेली चांगलीच. कारण की जसं आपण मागच्या भागात बोललो होतो की सध्याच्या काळात आपण पाहिलं तर भारत ही कॅपिटल होत चाललंय मधुमेहाची. तर आपल्याकडून काय अशा चुका होतात ते की आपल्याकडे एवढा जास्त या प- गोष्टींचा त्रास वाढतो आहे, हे जर का थोडंसं लक्षात घेतलं, पुढच्या पिढीला त्याच्याबद्दल जागरूकता जर का आपण आणली तर ह्याचा त्रास आपल्याला कमी तरी करता येणं शक्य होऊ शकेल. त्यामुळे समाजामध्ये याबद्दलची जागरूकता आणणं हे मला वाटतं आत्ता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, की हे प्रत्येकानेच लक्ष द्यायला पाहिजे.
बिलकुल. मॅम, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर आपल्या फॅमिलीमध्ये पार्श्वभूमी असेल मधुमेहाची तर काय काळजी घ्यायला हवी, म्हणजे गोड खायला पाहिजे की नाही खायला पाहिजे?
हम्म, हम्म.
कारण बऱ्याच जणांना ना गोड फार आवडतं पण माझ्या वडिलांना किंवा माझ्या आईला मधुमेह आहे म्हणून मी खाणार नाही असा पण एक विषय असतो, तर काय केलं पाहिजे?
हां. विषय नाही बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे की साखर खाऊन मधुमेह होत नाही, गोड खाऊन मधुमेह होत नाही, चुकीच्या गोष्टी खाल्ल्याने मधुमेह होतो. आता आपल्याकडे जी काही ऊसाची साखर आपल्या भारतामध्ये सुरुवातीपासून खाल्ली जात होती, तर त्या साखरेला आत्ताच्या का काळात आपण पाहिलं तर कारखान्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ट्रीटमेंट करून रिफाईंड साखर सध्या आपल्याकडे यायला लागलेली आहे. पण ती साखर आहे ती एवढी त्रासदायक नसते की जेवढं आत्ता सगळीकडे मार्केटमध्ये जी सिंथेटिक साखर सगळ्या वस्तूंमध्ये वापरली जाते त्याचा आपल्याला जास्त प्रमाणात त्रास व्हायला लागलेला आहे. आता तुम्ही पाहिलं तर सगळ्या नवीन पिढी जी आहे त्यांना कोल्ड्रिंक पिण्याची आता फार सवय लागलेली आहे. बाहेर कुठेही गेले की ते कुठल्या प्रकारचे तरी ड्रिंक्स पितात, डाएट वगैरे टाकलेले शब्द असले तरीसुद्धा त्याच्यामध्ये जी असते ती सिंथेटिक साखर वापरलेली असते आणि त्याच्यातनं आपल्याला त्रास जो आहे तो जास्त होतो. तसंच वेगवेगळे जे आपल्याकडे पॅकेज्ड फूड सध्या मिळतात आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा चुकीच्या प्रकारचं मिठाबरोबर चुकीच्या प्रकारची साखरसुद्धा वापरली जाते आणि त्याच्यातनं आपल्याला त्रास होतोय. परत आपल्याकडे मिठाई खाण्याचं प्रकरण कधी होतं तर कुठलं तरी आपल्याकडे चांगलं सणवार असला, चांगलं काहीतरी म्हणूया की आपल्याकडे मोठी काहीतरी चांगली बातमी आहे, तर अशा वेळेला आपल्याकडे मिठाई खाण्याची पद्धत होते. आता ती मिठाईसुद्धा कशी असायची तर जनरली घरी केलेली असायची. आता आपण पाहिलं तर सगळीकडे कमर्शियली आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, त्या कशा कोणी काय बनवलेल्या आहेत ते आपल्याला माहिती नसतं आणि त्यामुळे जरा काही इच्छा झाली की आपण लगेच कुठूनही बाजारातनं रेडीमेड गोष्टी आणायला सुरुवात केलेली आहे, त्याच्यातनं त्रास सुरू होतो. त्यातही लोकांना आजकाल आपलं ट्रॅडिशनल गोड आवडत नाहीत. ट्रॅडिशनल गोड न खाता कुठून तरी बाजारातनं आपण एखादा केक, पेस्ट्री किंवा चॉकलेट मूस वगैरे म्हणजे अशा प्रकारच्या ज्या बाहेरच्या गोष्टी आहेत की ज्या आपल्या कदाचित संस्कृतीमधल्या नाही आहेत, आपल्याला पचवता येत नाही आणि ज्याच्यामध्ये परत खोट्या साखरेचा वापर केला जातो त्याला प गोड करण्याकरता, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला जास्त दिसायला लागलेल्या आहेत. म्हणजे लहान मुलांना आपण जिलबी विचारली तर ते पटकन हो आपल्याला म्हणणार नाही, पण तेच आपण म्हटलं की अरे एक चॉकलेट केक आणले खातोस का, किंवा बाजारातनं चॉकलेटचं एखादं पॅकेट त्याला घेऊन दिलं की तो लगेचच हो म्हणतो. तर त्यामुळे हे जे चुकीचे गोड आहेत ते आपल्याला खाण्यामध्ये बिलकुल ठेवायला नाही पाहिजे. ही तुम्ही काळजी जी आहे ती नक्की घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने जर का मधुमेहाचा इतिहास असला तर आपल्या दिनचर्येची काळजी घेणं ते नक्की आवश्यक आहे, प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
मॅम, मधुमेह टाळता येतो का या विषयावर तर तुम्ही खूप छान मार्गदर्शन करतच आहात, मात्र मधुमेह झाल्यानंतर काय, म्हणजे मधुमेह पूर्णपणे बरा होऊ शकतो का आणि त्यासाठी काय केलं पाहिजे?
हो.
नक्कीच. बघा, मधुमेह जो आहे ना तो पूर्णपणे आपल्याला बरा करता येऊ शकतो. त्याच्याकरता प्रकृती काय आहे किंवा कशा प्रकारचं वय आहे, कशा प्रकारचे त्यांचा इतिहास आहे सगळ्या खाण्यापिण्याचा किंवा परिवाराच्या त्रासाचा काय इतिहास आहे, या सगळ्याचा विचार करणं आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यक असतं. आणि त्यामुळे प्रत्येकाने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर का आयुर्वेदिक उपचार घेतले तर त्याच्यामध्ये आपल्याला मधुमेह जो आहे तो टाळता येणं पण शक्य असतं आणि मधुमेह झाला तर तो कमी करता येणं सुद्धा शक्य असतं. म्हणजे आता बऱ्याचदा आपल्याला बघण्यात येतं आत्मसंतुलनमध्ये आपण जेव्हा ट्रीटमेंट पार्ट करत असतो तर त्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला आपल्याला गोळ्या जर का चालू असल्या तर गोळ्या कमी करणं किंवा इन्सुलिन चालू असलं तर इन्सुलिनचा डोस कमी करणं, अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या लेवलवरती आपल्याला काम करता येऊ शकतं. तर त्यामुळे प्रत्येकाने लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला जर का शरीरातनं काही पचन व्यवस्थित होत नाहीये तर त्याच्याकरता नक्कीच आपल्याला आयुर्वेदिक मदत जी आहे ती मिळू शकते.
मॅम, आजकाल असं होतंय की असं नाही आहे की चाळीशी पन्नाशी नंतरच तुम्हाला मधुमेह होतोय.
हो हो.
आज पंधरा वर्षाच्या मुलाला वीस पंचवीस वर्षाच्या वयामध्ये देखील मधुमेह होताना आपल्याला पाहायला मिळतात.
येस येस.
मग अशा वेळेला काय नेमकं कारणीभूत असू शकतं? म्हणजे लाईफस्टाईल बदलची जीवनशैली हे त्यामागचं कारण असू शकतं का?
म्हणजे तुम्ही तर पंधरा सोळा किंवा वीस पंचवीस म्हणताय, आत्ता आमच्या कारल्याच्या संतुलनच्या क्लिनिकमध्ये आपण पाहिलं तर साधारण तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा वर्षाची सुद्धा मुलं आहेत की ज्यांच्यामध्ये आता डायबिटीज आपल्याला होताना दिसतोय. म्हणजे जन्म झाला झाला तर डायबिटीज असतो तो वेगळाच आहे, पण आत्ता एवढ्या लहान मुलांमध्ये सुद्धा आपल्याला डायबिटीज होताना दिसतोय. आणि ह्याचं कारण मला असं वाटतं की मुख्य काय आहे की आई वडिलांना कुठल्याही प्रकारचा काही हॉर्मोन्सशी रिलेटेड त्रास असला गर्भधारणेच्या वेळेला, म्हणजे आयदर आईला थायरॉईडचा त्रास असला किंवा ड्युरिंग प्रेग्नेन्सी जर का डायबिटीज, जो जस्टेशनल डायबिटीज आपण म्हणतो तो डिटेक्ट झालेला असला, साखर पचवता येत नसली, अशा प्रकारचा जर का कुठला काही त्रास त्यावेळेला होत असला तर त्याच्यातनं आपल्याला मुलांमध्ये ह्या त्रास खूप लवकर येताना दिसतोय. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे की जर का आपल्याला सुदृढ बाळ हवं आहे तर स्वतःची पहिले तब्येत जी आहे ती चांगली असणं अत्यंत गरजेचं असतं.
बिलकुल. आपल्याला कॉल आलेला आहे मॅम, फोन आलेला आहे आपल्याला नाशिकवरून. रईस बोलतायत. नमस्कार रईसजी, आपलं स्वागत आहे. आपला प्रश्न विचारा.
माझे माझा मित्र आहे, माझं माझं वय आता साठ चालू आहे, रनिंग माझी साठ चालू आहे, साठ.
बरं बरं
अच्छा.
तर माझा मित्र आता घरी पडून येतो,
बरं
तर अशी तब्येत लई वीक झाली त्यांची, तर त्याला खूप आहे असं हा त्रास.
बरं. त्यांना नेमका त्रास काय होतोय त्याविषयी काय सांगू शकाल?
त्याला आहे ना शुगर, त्याला रात्री झोप बी येत नाही त्याला.
अच्छा,
ओके ओके. अच्छा.
हा,
बरं, म्हणजे त्यांच्या मित्रांचं, तुमच्या मित्रांचं सुद्धा वय साधारण साठच्या आसपासच असावं असा माझा अंदाज आहे. आणि जर का साखर खूप त्यांची वाढती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना रात्रीची झोप येत नाही आहे, तर याचा अर्थ आहे की शरीरामध्ये जे नर्वस सिस्टीम आहे त्याला भरपूर त्रास होतो आहे त्याच्यामुळे.
हम्म.
आणि आयुर्वेदामध्ये एस्पेशली सांगितलेलं आहे की जर का मधुमेह झाला तर शरीरामध्ये आपल्या मसल्ससुद्धा अफेक्ट होतात, आपली नर्वस सिस्टीम अफेक्ट होते, आपलं रक्त अफेक्ट होतं. तर त्यामुळे प्रत्येकाने त्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आत्ता तरी तूर्त सर माझा तुम्हाला असा सल्ला राहील की आत्ता त्यांना रात्री झोपताना आपलं संतुलनचं जे पादाभ्यंग घृत आहे ते तळपायाला नक्की लावावं. त्याच्याबरोबर काशाची वाटी असते तर त्या काशाच्या वाटीने दहा दहा मिनटं पाय जे आहेत ते नक्की घासावे. त्याच्यातनं त्यांचे जे नर्वस सिस्टीममध्ये आलेला जो वाताचा त्रास आहे मधुमेहामुळे तो कमी व्हायला नक्की मदत मिळेल. आणि त्याचबरोबरीने संतुलनचं ब्रह्मलीन म्हणून तेल आहे ते सुद्धा एक चार पाच थेंब इथे डोक्यावरती नक्की लावायचं रात्री झोपताना. या दोन्ही गोष्टी केल्यानंतर श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे आहे, त्यांची योगनिद्रा म्हणून सी डी आहे तीही त्यांना नियमाने ऐकायला सांगा. शांत झोप एकदा यायला सुरू झाली की त्यांचा सगळा त्रास आहे तो कमी व्हायला नक्की मदत मिळेल. पण त्याचबरोबरीने शक्य असलं तुम्हाला तर त्यांना प्लीज प्रत्यक्ष मार्गदर्शनाकरता सुद्धा नक्की सांगावं. ते जर का त्यांनी केलं तर प्रकृतीप्रमाणे का त्यांना इतका जास्त त्रास होतो आहे, त्याच्याकरता आपल्याला काही औषधोपचार करणं शक्य आहे का, संतुलनचं जे शास्त्रोक्त पंचकर्म आहे त्याच्यातनं आपल्याला काही मदत करता येऊ शकेल का, हा सगळा विचार आपण त्याच्यातनं नक्की करू शकू आणि बऱ्याचशा लोकांना याचा फायदा होतो. तर तुम्ही नक्की त्यांना हा सल्ला माझ्यातर्फे द्यावा.
बिलकुल. आपल्याला आता फोन आलेला आहे कोल्हापूरवरून, विनायक बोलतायत. नमस्कार विनायकजी, आपला प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हां मॅडम, आता माझं वय छत्तीस आहे
बरं
आणि सध्या तरी चालू झालं आहे ग्लुकोमेट एस आर म्हणून पाचशे एम जीचा डोस चालू आहे.
अच्छा,
बरं
आत्ताच डिटेक्ट झाली का सर तुम्हाला साखर म्हणजे डायबिटीज?
हो हो.
आत्ताच डिटेक्ट झालंय, ओके,
बरं.
बरं. आता बघा कसं आहे, आता सरसुद्धा बघा only thirty six years of age आणि ऑलरेडी त्यांना इतका जास्त म्हणजे काय म्हणूया की इतक्या पटकन त्यांना डायबिटीज जे आहे ते डिटेक्ट झालेलं आहे.
yes, लवकर हो.
त्यामुळे सर सर्वप्रथम तर तुम्ही अगदी रोज सकाळी न चुकता नियमाने चालायला जायला सुरू करा. बऱ्याचशा लोकांचं कसं होतं की व्यायामच या काळात बिलकुल होत नाही आणि त्याच्यामुळे त्रास लगेचच आपल्याला साखरेच्या पचनावरती दिसायला लागतो. त्यामुळे सकाळी साधारण सात वाजेच्या आत किमान अर्धा किलो अर्धा तास तरी चालणं नक्की झालं पाहिजे आणि दिवसभरामध्ये शक्य असलं तर चार ते पाच किलोमीटर तरी चालणं जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याचबरोबरीने सकाळी उठल्यावरती तुम्हाला जमत असेल तर कोमट पाण्यामध्ये आयदर आत्ता ओली हळद मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याचा अर्धा चमचा रस आणि अर्धा चमचा आवळ्याचा रस असं मिक्स करून घ्यायला तुम्ही सुरू करा, किंवा ते शक्य नसलं तर अर्धा चमचा हळद जर का पाण्यामध्ये उकळून त्याला गाळून आणि त्याच्यामध्ये आवळ्याचा रस घालून तुम्ही घेतलं तर त्याचाही फायदा तुम्हाला होऊ शकेल. आयुर्वेदामध्ये दोन्हीही गोष्टी म्हणजे सा-, ही हळदसुद्धा आणि आवळासुद्धा ह्या दोन्हीही मधुमेहाला कमी करणार आहेत असं सांगितलेलं आहे, साखरेच्या पचनाला मदत करतात असं सांगितलेलं आहे. तर हे तुम्ही नक्की सुरू केलं तर तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तो नक्की मिळू शकेल. आणि त्याचबरोबरीने बरीचशी आयुर्वेदिक उपचार आहेत, ते जर का तुम्ही प्रत्यक्ष मार्गदर्शन घेतलं तर त्याचाही तुम्हाला फायदा जो आहे तो मिळू शकेल.
बिलकुल. मधुमेह टाळता येतो का या विषयावर Dr Malvika Tambe आपल्याला मार्गदर्शन करतायत. आणि मॅम, प्रश्न तर मला तुम्हाला विचारायचा आहे, मात्र कॉल आलेला आहे आपल्याला परळी वैजनाथवरून. आनंद बोलतायत. नमस्कार आनंदजी, आपला प्रश्न विचारा.
हा, नमस्कार मॅडम.
नमस्कार,
नमस्कार.
हा, मला जी शुगर आहे मॅडम.
बोला बोला बोला, सलग बोला.
हॅलो सर. हा, Hello madam.
हो आनंदजी बोला, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय.
हा, माझं जे आहे ना शुगर आहे.
हं.
हा, आणि माझं वय सदुसष्ट आहे.
बर, सदुसष्ट.
हा, आणि शुगर जे आहे चौऱ्या चौऱ्याऐंशी आहे सकाळी आणि जेवल्यानंतर एकशे चौऱ्याऐंशी.
अच्छा. ओ अच्छा, बरं बरं, ठीक आहे.
बर, नक्कीच
आता बघा सर, कसं आहे की वयाच्या हिशोबाने जर का आत्ता तुम्हाला जे, अ, औषधं वगैरे चालू असतील तेही आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं असतं. पण तूर्त तरी माझा सल्ला तुम्हाला असं राहील की जसं मगाशी सांगितलं तसं सकाळी पण तुम्ही दहा पंधरा मिनटं तरी चाला, अगदी अर्धा तास नाही जमलं तर. आणि मुख्य दुपारच्या जेवणानंतर अर्धा तास आधी थांबा आणि अर्धा तासानंतर मिनिमम एक दहा ते बारा मिनटं तुम्ही स्लो वॉक आपण म्हणतो ना तसा घेतला तरीसुद्धा चालेल. कारण की तुमची सकाळची साखर आहे ती नॉर्मल आहे, पण लग-, जेवणानंतरची साखर आहे दोन तासानंतरची ती एकशे चौऱ्याऐंशी म्हणजे थोडीशी जास्त, त्याला आपण थोडं पचनाला मदत केली तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला फायदा होऊ शकेल. आत्ता तरी तुम्ही जर का संतुलनचं पुनर्नवासं सकाळ संध्याकाळ घेणं सुरू केलं तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकेल. आणि तसंच संतुलनचं प्रशांत चूर्ण म्हणून असतं, तेही तुम्ही सकाळ संध्याकाळ जर का थोडंसं पाण्याबरोबर किंवा थोडं दुधाबरोबर घ्यायला सुरू केलं तर त्याचाही फायदा जो आहे तो तुम्हाला मिळू शकेल.
नक्कीच. आपल्याला पुढचा फोन आलेला आहे गडचिरोलीवरून. किरण बोलतायत. नमस्कार किरणजी, आपलं स्वागत आहे Saam Sanjivaniमध्ये. आपला प्रश्न विचारा.
हो, हॅलो मॅडम, मी किरण चौधरी बोलते आहे.
नमस्कार.
माझ्या मिस्टरांना गेली दहा वर्ष झाले शुगर आहे
अच्छा,
हम्म,
आणि त्यांना कसं आहे, पायांना आग खूप होते.
बरं,
ओ बरं. आणि तर त्यांचं वय काय आहे ताई?
त्यांचं वय आता एकोणपन्न एकोणसाठ आहे.
एकोणसाठ.
एकोणसाठ. बरं. जसं मी म्हटलं तसं की आपल्याला जेव्हा डायबिटीज होतो किंवा मधुमेह होतो तेव्हा शरीरातल्या वेगवेगळ्या धातू किंवा टिश्यूज जे आहेत ते अफेक्ट होतात आणि त्याच्यामध्ये नर्वस सिस्टीम जे आहे ते सगळ्यात महत्त्वाची असते, कारण की त्याच्यामुळे पायामध्ये जळजळ होणं, डोळ्यांची ताकद कमी होणं, किडनीची ताकद कमी होणं असं सगळं आयुर्वेदामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्याच्याकरता सगळ्यात सोपी जी आपल्याला थेरपी घरी करता येते ते म्हणजे पादाभ्यंग.
तर पादाभ्यंगाने काय होतं की शरीरातला जो काही वात आणि पित्ताचा दोष आहे की जो नर्वस सिस्टीमला म्हणजे मज्जा धातूला अफेक्ट करत असतो तो कमी व्हायला मदत मिळ करता येते. तर त्यामुळे तुम्ही पादाभ्यंग नक्की करा ताई. आता काशाच्या वाटीने कसं तो मसाज करायचा, कसं ते तूप असतं, ह्याच्याकरता माझं जे यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर मालविका तांबे नावाने, त्याच्यावरती तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि तसंच संतुलनचं जे ऑनलाईन शॉप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकेल. बरोबरीने तुम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन जर का घेतलं तर व्यवस्थित मज्जाधातू पोषक औषधं असतात आयुर्वेदामध्ये, ते जर का त्यांना सरांना दिले तर याचा सगळा त्रास जो आहे तो कमी व्हायला मदत मिळू शकेल असं मला वाटतं.
बिलकुल. पुढचा कॉल आपल्याला आलेला आहे पुण्यावरून, नंदकुमार बोलतायत. नमस्कार नंदकुमारजी, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार ताई,
नमस्कार.
मी पुण्यावरनं बोलतोय.
अच्छा,
हां बोला.
अं, माझं वय चौपन्न आहे.
बर.
अं, मला शुगरचा प्रॉब्लेम गेली तीन तीन वर्ष झालं हे झालंय, डिटेक्ट झाला.
डिटेक्ट होऊन तीन वर्ष झाली. बर
बर बर.
परंतु अं, हे अं, म्हणजे मी वॉकिंग वगैरे चालू आहे, व्यायाम केला की शुगर कंट्रोलमध्ये येते आणि पावसाळ्यामध्ये वॉकिंग बंद केलं, व्यायाम बंद केला की शुगर वाढते.
बर बर.
अच्छा, काय म्हणलं, सॉरी.
ते वॉक करतायत डेली आणि वॉक केलं की त्यांची शुगर कंट्रोलमध्ये येते आणि जसं त्यांनी वॉक थांबवला की मग शुगर परत वाढते.
हां, अगदी करेक्ट आहे. कसं आहे सर की आयुर्वेदामध्ये तर सगळ्यात मोठं कारण जे सांगितलेलं आहे ते आलस्य सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही एका जागी बसून सुखाने जर का खातपीत असला नुसतं तर त्याच्यातनं मधुमेह होतो, हे खूप महत्त्वाचं कारण आहे. आता आजच्या काळात आपल्याकडे गाड्या आहेत, त्यामुळे आपण कुठेही फिरतो आणि आपला व्यायाम जो आहे तो होत नाही. पहिलेच्या काळात काय व्हायचं, कुठेही आपल्याला कामाला जायचं असलं की चालणं व्हायचंच आणि त्यामुळे चालणं जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्या त्यामुळे तुम्ही जर का चालणं शक्य नसलं आत्ता पावसामुळे बाहेर, तर घरातल्या घरात आपण चालू शकतो. मी बऱ्याचदा लोकांना सल्ला देते की घरात डायनिंग टेबल असेल, लिव्हिंग रूम असेल, तर तुम्ही सोफ्याच्या आजूबाजूला, डायनिंग टेबलाच्या आजूबाजूला तुम्ही चक्कर तरी मारू शकता की नाही. तर घरात सपोज आपण म्हटलं की आपल्याला फॉर्टी फाईव्ह मिनिट्स चालावं लागेल, बाहेर अर्धा तास चालून जो आपल्याला फायदा मिळेल तर घरात फॉर्टी फाईव्ह मिनिट्स चालू शकतो आपण. तर सतत चालत राहणं, व्यायाम करत राहणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे एका जागी बसून राहू नये. तुमचं जर का साखर त्याच्याने कमी होती आहे तर तुम्ही बिलकुल चिंता करू नका. याचा अर्थ तुम्ही जर का संतुलनमध्ये व्यवस्थित औषधं घेतली किंवा संतुलनचं पंचकर्म करून घेतलं तर या साखरेच्या त्रासापासून किंवा अपचनापासून तुम्हाला मुक्तता मिळणं शक्यता खूप जास्त आहे. तर प्लीज याचा नीट विचार करा आणि त्याच्याकरता पावलं जी आहे ती त्वरित त्वरित तुम्ही उचला असं माझा तुम्हाला सल्ला राहील.
बिलकुल. मॅम, आपल्याला पुढचा फोन आलेला आहे पंढरपूरवरून, मंजुषा बोलतायत. नमस्कार मंजुषाजी, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
मला एक दोन महिन्यापूर्वीच शुगर डिटेक्ट झालेली आहे. माझी जेवणाच्या अगोदरची शुगर शंभर आहे आणि जेवणानंतरची एकशे साठ आहे.
बरं
अच्छा,
मी अजून औषध चालू केलेलं नाही आहे.
ओके.
त्याच्यासाठी मी काय प्रयत्न केला पाहिजे की जेणेकरून माझी शुगर कंट्रोलमध्ये राहील?
अच्छा अच्छा,
बरं बरं नक्कीच. त्यांनी कुठलंही औषध अजून सुरू केलेलं नाही असं त्यांचं म्हणणं.
ओके. सर्वप्रथम तर ताई एक लक्षात घ्या की तुमचं आत्ता शुगर्स आहेत त्या जस्ट बॉर्डर लाईनवरती आहेत, म्हणजे त्रासदायक परिस्थितीमध्ये बिलकुलच नाही आहेत. त्यामुळे तुम्ही जर का मगाशी मी सांगितलं होतं जसं हळदीचं आणि आवळ्याचं पाणी घ्यायला सुरू केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकेल. त्याचबरोबरीने आपल्याला जेवणामध्ये जे आहे आवळ्याचं लोणचंसुद्धा तुम्ही खाण्यात ठेवू शकता आणि जे आमटीला भाजीला फोडणी देताना त्याच्यामध्ये तुम्ही मेथीदाणा जो आहे त्याला व्यवस्थित मोड आणून घरामध्ये ठेवा. दर दोन दिवसांनी मेथीदाणा भिजवायचा आणि त्याला मोड आणायला ठेवायचं, तर साधारण दोन तीन चमचे तुम्ही जरी भिजवलं तरी तुम्हाला तो पुरणार आहे. तर ते जर का तुम्ही भा-, आहारामध्ये घ्यायला सुरू केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होऊ शकेल. त्याचबरोबरीने जेवणानंतर संतुलनचं जे पुनर्नवासव आहे तेही तुम्ही घ्यायला सुरू करा, तर त्याचाही तुम्हाला फायदा होईल. आणि रात्री झोपण्याच्या वेळा ज्या आहेत त्या अगदी निश्चित ठेवा, म्हणजे रात्री दहा सव्वा दहाच्या सुमारास झोपायचं आणि सकाळी सहा सव्वा सहाला उठला आणि त्याच्यानंतर थोडे व्यायाम केले, चालायला गेला आणि मुख्य म्हणजे योगासनं केले आणि प्राणायाम केला तर याच्यातनं आपल्याला साखरेचं पचन जे आहे ते परत सुधरवण्यामध्ये खूप चांगला यश मिळताना दिसतो. तर त्यामुळे थोडं रुटीन जर का तुम्ही लाईफचं मॅनेज केलं तर तुमचा हा त्रास कमी होऊ शकेल. आत्ता कारल्याला बरेचसे पेशंट्स असे येतात की ज्यांचं H B A one C वाढलेलं आहे, अजून शुगर खूप वाढलेली नाही आहे, पण H B A one C त्यांचं रेस झालेलं असतं, six point five six point seven वगैरे गेलेलं असतं. तर त्यांनी रुटीन लाईफस्टाईल लगेच जर का व्यवस्थित पाळायला सुरुवात केली तर हे सगळं कमी होण्यामध्ये आपल्याला यश मिळू शकतं. त्यामुळे थोडंसं डिसिप्लिन पाळा, तुमचा हा त्रास जो आहे तो तुम्ही आटोक्यात नक्की आणू शकाल.
नक्कीच. आता फोन आपल्याला आलेला आहे तो अमरावतीमधून. दीपक बोलतात. नमस्कार दीपकजी, आपला प्रश्न विचारा.
मॅडम, मला दोन वर्षापासून डायबिटीसचा त्रास आहे आणि माझी तळपाय आहे
हां,
बरं.
आणि घुटण्यापासून खालचे पाय आहेत आणि नेहमी मुंग्या लागल्यासारखं आहे. त्यामुळे मला हप्त्यातून दोन तीन दिवस कामावर जावं लागतं आणि दोन तीन दिवस आरामच करावा लागतो.
अच्छा, तळपाय दुखतात का त्यांचे?
अच्छा, त्यांना हां त्यांना त्रास होतो दोन तीन दिवस त्यांना.
हा, तळपाय आणि टोंगळ्यापासून खालचे जे पाय आहे पाय आहे जसे बधीर झाल्यासारखे, असे सुन्न झाल्यासारखे वाटतात.
हां,
अच्छा अच्छा, त्यामुळे दोन तीन दिवसातनं त्यांना एकदा आराम करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे.
आ, ओके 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 ओके, बरं बरं बरं. सर कसं आहे की याचा अर्थ आहे की सर्क्युलेशन जे आहे तेही पायाकडे व्यवस्थित होत नाही आहे. तर तुम्ही एक नियमाने करायला सुरू करा, म्हणजे रोज रात्री झोपताना अभ्यंग सेसमीसारखं जे संतुलनचं तेल आहे ते पायाला हलक्या हाताने खालतून वर तुम्ही लावायला सुरू करा, म्हणजे त्याच्याने सर्क्युलेशन व्यवस्थित राहील आणि हा जो बधीरपणा आहे तो कमी व्हायला मदत मिळेल. त्याचबरोबरीने मगाशी सांगितलं तसं पादाभ्यंगसुद्धा आठवड्यातनं दोन तीनदा तरी तुम्ही नक्की करावा.
संतुलनच्या पित्तशांती म्हणून गोळ्या आहे त्या तुम्ही नियमाने घेतल्या तर हा जो सगळा त्रास आहे तो कमी व्हायला तुम्हाला मदत जी आहे ती नक्की मिळू शकेल. पण तरीसुद्धा काही कमतरता आहे का रक्तामध्ये हे सुद्धा आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. तर बी ट्वेल्व कमी आहे का, डी थ्री काही कमी आहे का, तर ह्याचीही काळजी आपल्याला घ्यावी लागेल. आणि बरोबरीने संतुलनचं मॅरोसॅन म्हणून एक रसायन आहे आणि आत्मप्राश स्पेशल म्हणजे कमी साखरेचं च्यवनप्राश आहे, तर तोही तुम्ही नियमाने घ्यायला सुरू करा तर त्याचा तुम्हाला फायदा नक्की मिळू शकेल. पण प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्या, म्हणजे अजूनही वाताचा काही दुसरा दोष आहे का की ज्याच्यामुळे त्रास तुमचा बळावतो आहे तेही आपल्याला बघून व्यवस्थित औषधोपचार करता येऊ शकेल.
नक्कीच. पुढचा फोन आपल्याला आलेला आहे, तो मराठवाड्यातून राऊतजी बोलतायत. नमस्कार राऊतजी, आपलं स्वागत आहे, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम, नमस्कार.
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 माझा प्रश्न असा आहे की डायबिटीज हा मुळापासून नष्ट होऊ शकतो का?
हम्म. ओके,
<laughs> अच्छा,
नक्कीच. तर काय नेमकं <laughs> या प्रश्नाचं उत्तर?
बघा कसं असतं सर की डायबिटीज जो आहे तो आपल्याला बरा करता येऊ शकतो. त्याच्याकरता आपल्याला प्रकृती, वय, डिसिप्लिन या सगळ्याचा विचार करावा लागतो. म्हणजे कारल्यात अशा असंख्य केसेस आहेत की ज्याच्यामध्ये डायबिटीज पूर्णपणे बरा झाला, औषधं पूर्णपणे आपली बंद झाली, व्यवस्थितपणे आपण जसं नॉर्मल मनुष्य जेवतो तशा प्रकारे व्यवस्थित रोजचा आहार आणि सगळं घेता येऊ येणं शक्य असतं. आता कसं आहे, पण हा अपचनाशी रिलेटेड आजार आहे, म्हणजे काय साखरेचं पचन व्यवस्थित होत नाहीये, त्यामुळे जर का आपण खूप जास्त प्रमाणात चुका परत केल्या, लक्ष दिलं नाही तर त्याच्यातनं हा त्रास परत आपल्याला बळावताना दिसतो. त्यामुळे ज्या लोकांना आपण डायबिटीज त्यांचा बरा झालेला अशा लोकांना आपण नेहमी सल्ला देतो की दह्याचे प्रकार आहेत, आंबवलेले पदार्थ आहेत, ते अगदी कमीत कमी तुमच्या खाण्यामध्ये ठेवा. जर का साखरेचं प्रमाण पहिले पण खूप जास्त नव्हतंच तर कमीत कमी रात्री तरी दही बंद ठेवायला पाहिजे. काही प्रकारची फळं असतात की जे लगेच शरीरामध्ये साखरेचं पचन बिघडवू शकतात, तर अशा प्रकारची थोडी काळजी नंतर आपल्याला घ्यावी लागते. पण समूळ नष्ट आपल्याला करता येतात, पण परत नवीन झाड सुद्धा तयार होऊ शकतं हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे.
नक्कीच. दरम्यान मधुमेह खरंच बरा होऊ शकतो का किंवा टाळण्यासाठी काय करावं या विषयावर तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलंय मॅम. तुम्ही वेळेत वेळ काढून इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
मलाही आनंद आहे.
आणि यासोबतच Saam Sanjivaniमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Saam TV.